नमस्कार. आता शेवटी अश्विन आणि प्रियाचं कोर्टामध्ये लग्न होतं आणि सगळेच जण खूपच खुश असतात. मात्र त्यांनी अर्जुन, सायलीला आणि रविराजला काहीच सांगितलेलं नसतं. प्रतिमा म्हणते, आपण त्यांना सांगूया का? तेव्हा कल्पना म्हणते, नको, आता जरी सांगितलं ना तरी ते हे लग्न थांबवू शकतात. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही थांबवणार एवढ्या कमी वेळेत. तेव्हा कल्पना म्हणते, नको नकोच सांगूया ते, आधी या दोघांचं लग्न होऊ दे. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो ना आई, अगं नंतर आपण सर्वजण मिळून बाबांना समजूया ना, बाबा समजून घेतील. तेव्हा प्रतिमा काहीच बोलत नाही. त्यानंतर आता तिथे कोर्टात अश्विन आणि प्रिया सह्या करतात आणि साक्षीदार म्हणून प्रतिमा, कल्पना सह्या करतात, अश्विनचा मित्र सह्या करतो. नंतर दोघं एकमेकांच्या गळ्यात हात घालतात. त्यानंतर लग्न करून ते दोघं घरी येतात. इकडे सायली ही सारखी अर्जुनला फोन लावत असते. अर्जुन कामात असतो, तो फोन उचलत नसतो. सायली ही कोर्टात आलेली असते, पण तिला काही अश्विन आणि प्रिया तिथे भेटत नाही. अर्जुन घरी येतो आणि म्हणतो, विमलताई आज काय एवढं पंचपक्वान्नांचं जेवण करतायत, काय आहे आज? तेव्हा विमल म्हणते, मला पूर्णाईंनी सांगितलंय करायला म्हणून मी करते, गुलाबजाम देखील बनवायला सांगितले आहेत. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, वा, ते माझ्या आवडीचे आहेत. आणि मी विचारतो, मिसेस सायली कुठे आहेत? तो रूमभर घरभर शोधतो, पण त्याला सायली कुठे सापडत नाही. आता तो बाहेर येतो आणि सायली तेवढा तिथे आलेली असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो कुठे गेला होता तुम्ही? सायली म्हणते, मी तुम्हाला किती फोन केले, तुम्हाला मी हे सांगायचं होतं तुम्हाला, मला खूप महत्त्वाचं. तेवढ्याच समोर अश्विन, प्रिया, कल्पना, प्रतिमा, प्रताप आलेले असतात. आता सायलीला जळवण्यासाठी मुद्दाम प्रियाने अश्विनचा हात हातात घट्ट पकडलेला असतो. आता अर्जुन आणि सायली त्यांच्याकडे बघतात तर त्यांना मोठा धक्काच बसतो की हे काय, अश्विन आणि प्रियाने लग्न केलं. आता दोघांनाही खूपच राग आलेला असतो. आता सर्वजण घरी येतात तेव्हा पूर्णाजी म्हणते की ये, माझं स्वप्न पूर्ण झालं, मला तन्वी ह्या घरची सून पाहिजे होती, ती झाली. तेव्हा लगेच आता कल्पना पुढे येते, माप घेऊन येते. आता प्रिया माप ओलांडणार तेव्हा प्रिया म्हणते, मला असं वाटतंय की माझा गृहप्रे प्रवेश सायलीच्या हस्ते झाला पाहिजे, प्लीज सायलीने करावं अशी माझी इच्छा आहे, कारण आता आमच्यामध्ये जे काही मतभेद आहेत ते मागे टाकून आता आम्ही दोघींनी नव्याने सुरुवात केली पाहिजे, कारण दोघीही आता आम्ही सुभेदारांच्या सुना आहोत. तेव्हा प्रतिमा कल्पना काहीच बोलत नाही. पूर्णाजी म्हणतात, ए मुली, माझ्या लाडक्या सुनेचं गृहप्रवेश कर, तिथे माप ठेव, तिची आरती कर. आता सायलीला आणि अर्जुनला खूपच राग येतो. आता पूर्णाजीने सांगितलंय म्हणजे केलंच पाहिजे म्हणून सायली पुढे येते आणि सायली तिथे माप ठेवते, तिची आरती करते. आता माप ओलांडून प्रिया घरी येणार तोच सायलीमध्ये पाय टाकते आणि प्रियाला चांगलीच तोंडावर पाडते आणि तिला मागे ढकलून देते.
आणि अश्विनला म्हणते की खूप मोठी चूक केली आहात तुम्ही या मुलीशी लग्न करून. आणि अर्जुनसुद्धा म्हणतो खरंच तू खूप चुकला आहेस अश्विन. अरे लहानपणी सगळ्या गोष्टी तू मला सांगायचास आणि आता एवढी मोठी गोष्ट तू मला सांगितली नाहीस, खूप खूप मोठी चूक केली आहे, स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला आहेस. तेव्हा अश्विन म्हणतो बा झालं, आता ती माझी बायको आहे, तुम्ही काही बोलायचं नाही तिच्यासोबत, तिच्याबद्दल. आणि अश्विन प्रियाच्या हाताला धरतो आणि त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. अर्जुन, सायली आणि मधुभाऊ बघतच राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.